नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण गव्हाच्या पिठामध्ये टॅमॅटोची प्युरी घालून अगदी महिनाभर पदार्थ करणार आहोत आणि हा पदार्थ मुलांच्या तर फारच आवडीचा आहे. आता नेमकं हे काय बनवलं ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, मध्यम आकाराचे 4 लालसर असे टॅमॅटो घेतलेत. हे टॅमॅटो स्वच्छ असे धुवून पुसून घेतलेले आहेत. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर पाव किलो इतकी ही आपली टॅमॅटो आहेत. आता टॅमॅटो पाठीमागचा देठाचा भाग असतो ना, तो जरा आपल्याला कापून टाकायचा आहे आणि टॅमॅटो मधनं चिरून घ्यायचा आहे. टॅमॅटो ना आपल्याला असे कडक घट्ट घट्ट बघूनच घ्यायचे आहेत, म्हणजे जास्त टॅमॅटोमधून ना रस गळत नाही म्हणून. असे घट्ट टॅमॅटो असले की कापायला सुद्धा आपल्याला सहजपणे येतात. बघा इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता इथे टॅमॅटो काही मोठा चिरून नाही घेतला तरीसुद्धा चालेल, रफली चिरला तरीसुद्धा चालेल, कारण हा आपण टॅमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटूनच घेणार आहोत म्हणून. आता सगळा इथं टॅमॅटो आपला चिरून झालेला आहे. टॅमॅटोच्या मध्यम आकाराच्या फोडी केल्यात. आता हा चिरलेला टॅमॅटो का नाही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. इथं छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, जेणेकरून ना ह्याच्यामध्ये टॅमॅटोची छान बारीकसर अशी प्युरी तयार होते. बघा इथं आपली ही टॅमॅटोची प्युरी तयार झाली, एकदम मस्त बारीकसर अशी झाली. पण ना आता आपल्याला ह्याला जरा गाळूनच घ्यायचं आहे, कारण कधी कधी ह्याच्यामध्ये मोठे तुकडे राहतात, चरवट अशी जरा चोथा निघतो, म्हणून आपल्याला ही टॅमॅटोची प्युरी गाळून घ्यायची आहे. खाली एक भांडं ठेवलं, इथं मोठी गाळण घेतली आणि त्याच्यावरती ही टॅमॅटोची प्युरी टाकून अशा प्रकारे आपण ही गाळून घेणार आहोत. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहता येतील. बघा आपण सुरुवातीला जी टॅमॅटोची प्युरी केली की नाही ती छान अशी गाळून घेतली आणि जो राहिलेला वर चोथा होता का नाही तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. आणि जी राहिलेली मोठी आपण चिरून ठेवलेली टॅमॅटो होती ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असे वाटून घेणार आहोत. पण जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, कारण टॅमॅटोच्या रसाचं पाणी सुटतं, त्याच्यामध्ये छान असे हे बारीक होतात. बघा इथं संपूर्ण टॅमॅटोची आपली प्युरी तयार करून झाली आणि छान अशी आपण इथं गाळून घेतलेली सुद्धा आहे. आता इथं बाकीचा चोथा जो आहे तो जास्तीचा उरला नाही, साधारण 1 चमचभर इतकाच उरलेला आहे. पण हा इथं चोथा उरलेला आहे ना तो तुम्हाला फेकून न देता तुम्ही एखाद्या कुठल्याही भाजीमध्ये वापरलात तरी सुद्धा चालेल. बघा छान अशी इथं आपली टॅमॅटोची प्युरी तयार झालेली आहे. मस्त गाळल्यामुळे एकदम स्मूथ अशी आपली तयार झालेली आहे. तुम्ही जर ना ह्याच्यापेक्षा लाल बुंद टॅमॅटो घेतलात ना तर छान टॅमॅटोची प्युरीसुद्धा लालसर तुमची तयार होईल. आता इथं आपली टॅमॅटोची प्युरी तर तयार झाली, आता आपण बाजूला ठेवूयात. पुढे बघा आता आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये घेणार आहोत गव्हाचं पीठ. तर इथं 2 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही 1 कप गव्हाचं पीठ 1 कप मैदा घेतला तरी चालेल किंवा मैदा घेतला तरीसुद्धा चालेल. हा जो पदार्थ करणार आहे तो मुलांसाठी करणार आहे, त्याच्यामुळे शक्यतो करून ना गव्हाचंच पीठ वापरायचं. गव्हाचं पीठ इथं चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायची हळद, पाव चमच इतकी आपण हळद घातलेली आहे. त्याचबरोबर मिरीपूड घालूयात. आपण अर्धा चमचला थोडीशी कमी घातलेली आहे, ह्याच्यापेक्षा मिरीपूड जास्त घालायची नाही, नाहीतर पदार्थ आपला तिखट तयार होतो.
नंतर आपल्याला घालायचं मीठ, चवीनुसार साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे.
आता इथे
अर्धा चमच इतकं काळं मीठ सुद्धा घातलेलं आहे, जेणेकरून हा नाश्ता चवीला होण्यासाठी. अर्धा चमचला थोडीशी इथे मिरची पावडर घातलेली आहे, जेणेकरून रंग छान सुरेख येईल. आता हे सुके जिन्नस ना आपण पिठामध्ये छान असे मिसळून घेणार आहोत. याच्यामध्ये आणखीन कुठला तर फ्लेवर आवडत असेल तर वापरू शकता, म्हणजेच की चाट मसाला, आमचूर पावडर वापरला तरीसुद्धा चालेल. पण आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत टॅमॅटोची प्युरी. मग जास्तीचा पदार्थ आंबट व्हायला नको, कारण टॅमॅटो हा आपला आंबटच असतो, म्हणून इथं मी वापरलेली नाही. तुम्हाला हवंच तर तुम्ही आमचूर पावडर किंवा चाट मसाला अर्धा चमच वापरा तरीसुद्धा. आपल्याला ना एकदम ही टॅमॅटोची प्युरी पिठामध्ये घालायची नाही, थोडी थोडी करून घालणार आहोत. म्हणजे ना लागेल तसं आपण पाणी घेऊन कसं पीठ मळतो का नाही, तसं लागेल तसं थोडी थोडी टॅमॅटोची प्युरी घालून ना आपण हे पीठ मळून घेणार आहोत. हे पीठ मळत असताना ना आपल्याला जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. ही टॅमॅटोची प्युरी आहे ना त्याच्यामध्येच पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जर टॅमॅटोची प्युरी घातलात ना तर त्याच्यामध्ये आणखीन थोडंसं तुम्हाला गव्हाचं पीठ ॲड करावं लागेल, म्हणून थोडी थोडीच आपण ही टॅमॅटोची प्युरी घालून छान घट्टसर असं हे पीठ मळून घेणार आहोत. बघा छान असं इथं पाण्याचा जरासुद्धा वापर न करता पीठ मळून तयार झालं. इथं आपली एवढी बाकीची प्युरी तयार उरली, साधारण 5 ते 6 चमचे इतकी उरलेली आहे. पण ती प्युरी तुम्ही फेकून न देता कुठल्याही भाजीमध्ये, रसा भाजीमध्ये किंवा सुक्या भाजीमध्ये टॅमॅटोची प्युरी वापरलात तरीसुद्धा चालेल.
हे पीठ आपलं छान चिकन होण्यासाठी वरून आपण थोडेसे 1 चमचभर इतकं तेल घालून हे पीठ आपण छान असं मळून घेणार आहोत.
आता इथं आपलं हे पीठ तयार झालं. ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 5 मिनिटं हे पीठ भिजण्यासाठी ठेवूयात. 5 मिनिटांनंतर बघा छान असं हे पीठ आपलं भिजलं गेलेलं आहे. आता ह्याचे आपण गोळे करून घेणार आहोत. जसा चपातीला उंडा करतो का नाही अगदी तसा उंडा करून घ्यायचा आहे, मध्यम आकाराचा, जास्त जाडसुद्धा उंडा करायचा नाही. आता ना काही मुलांच्या परीक्षा सुरू आहेत, काही मुलांच्या परीक्षा सुरू होणार आहेत. पण बघा मुलांना परीक्षेला जाण्याच्या वेळेस मधल्या वेळेत खाण्यासाठी काहीतरी चटरपटर हवं असतं. मग त्यावेळेस ना तुम्ही हा पदार्थ करू शकता. म्हणजे अगदी एकदा बनवलात ना तर मुलं महिना काय 2 महिने सहज खाऊ शकतील, पण महिनाभरासाठी राहतच नाही. अगदी आठवड्याभरामध्ये हा डबा ना संपून जातो. इतका छान चटपटीत असा आपला पदार्थ तयार होतो. आता बघा जसं आपण चपातीला उंडा करतो तसा उंडा करून घेतला. थोडंसं सुकं पीठ भुरभुरून छान अशी आपण जशी चपाती लाटतो तशी लाटून घेणार आहोत. पण मधीतनं घडी वगैरे आपल्याला अजिबात घालायची नाही. जेवढं पातळ करता येते तेवढी पातळसर चपाती लाटून घ्यायची. नंतर बघा ह्याच्या कडा ज्या आहेत त्या अशा प्रकारे कापून घेत आहे, म्हणजेच की आपल्याला ह्याला चौकोनी शेप करून घ्यायचा आहे. आता बाजूच्या ज्या कडा निघाल्यात ना त्या आपण काढून घेणार आहोत. हे आपल्याला बाजूला ठेवायचे आहेत, ह्याचा पुन्हा आपण एक हुंडा तयार करून घेऊ शकतो. आता बघा काटे चमच्याने आपल्याला ह्याला ना अशा प्रकारे टोचून घ्यायचं, म्हणजेच असं आपण टोचून घेतल्यामुळे ना हे फुलले जाणार नाही, त्यामुळे आपल्याला काटे चमच्याने असं टोचून घ्यायचं आहे. आता ना आपल्याला चाकूने अशा प्रकारे बघा कट करून घ्यायचं आहे. म्हणजे अशी जशी आपली पट्टी असेल तशी आपल्याला 4 लाईन मारून घ्यायची आहेत. पहिल्यांदा इथं चाकूने खुणा करून घेतल्या आणि मग आपल्याला एकसारख्या असं कापून घ्यायचं आहे. बघा इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे.
4 केल्यामुळे ना एकावर एक आपल्याला अशा 2 पट्ट्या तयार करून घेता येतात. आता हे आपण जसं समोसा आपला असतो बघा, मिनी समोसा, तसं आपल्याला कापून घ्यायचं आहे. असं एकावर एक ठेवून कापल्यामुळे ना हे फटाफट कापून होतं, अजिबात करायला वेळ लागत नाही. आता तुम्हाला जर कोणी मदतीला लहान मुलं वगैरे असतील ना, त्यांना हे करायला दिलात तरीसुद्धा चालेल. म्हणजेच मुलांना असं काहीतरी करायला ना खूप आवडतं, त्यामुळे तुम्ही मुलांना जरी सांगितलात ना असं कापून द्या तर ते मुलंसुद्धा तुम्हाला कापून देतील. आता बघा नंतर आपल्याला हे एकावर एक आपण 2 ठेवले होते का नाही, तर असं ते वेगवेगळे करून घ्यायचे आहेत, नाहीतर जाड होतील, त्याच्यामुळे आपल्याला हे सेपरेट करून घ्यायचे. आता बघा जे आपण तयार केलेले छोटे छोटे समोसे होते ना ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता बाकीचे जे आपण ठेवलेलं होतं ना त्याचेसुद्धा ह्या पद्धतीने करून घेणार आहोत. आता इथं जरा मी छोटे समोसे हे करून घेतले, तुम्ही ह्याच्यापेक्षा मोठे तयार करून घेतलात तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. पण जाड जरासुद्धा ठेवायचे नाही, पातळसर चपाती लाटून हे पातळसरच आपल्याला समोसे तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे हे तळायला सुद्धा वेळ लागणार नाही आणि जास्त छान कुरकुरीत असे राहतील म्हणून. आता इथं बरेच असे मी हे समोसे आपले छोटे करून घेतलेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. तर बघा गॅसवरती अगोदर तेल गरम करायला ठेवलं होतं. एक समोसा ह्याच्यामध्ये टाकून बघायचा, तेल आपलं छान गरम झालं, मग बाकीचे तयार आपण हे घालून घेणार आहोत. एका वेळेस भरपूर जेवढे मावतात तेवढे तुम्ही घालू शकता. जरी तुम्हाला एकमेकांना चिटकलेले वाटत असले तरीसुद्धा हे तेलात गेल्यानंतर सुटसुटीत होतात, त्याच्यामुळे काहीच घाबरून जायचं नाही. आपल्याला फक्त असं उलतानमधीतनं फिरवत राहायचं आहे, म्हणजे छान हे सुटसुटीत होतात, म्हणजे एकमेकांना जरासुद्धा चिटकत नाहीत. बघा जसजसे हे तळले जातील तसतसे वरती हे तरंगले जातात. गॅस मध्यम तो बारीक ठेवून आपल्याला छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघा मुलांना हल्ली कुरकुरे वेपर्स हे बाहेरचे पदार्थ जास्त आवडतात, पण तसले पदार्थ अनहेल्दी जे की कधी केलेत आपल्याला माहीत नसते, कसल्या तेलामध्ये तळलेत ते आपल्याला माहीत नसतं. मग त्यामुळे तुम्ही असे जर मुलांना घरी पदार्थ करून ठेवलात ना, अगदी हवाबंद डब्यामध्ये छान कुरकुरीत राहतात, जरासुद्धा खराब होत नाही. खायला छान आंबट चटपटीत असल्यामुळे ना हा स्नॅक मुलांना आवडतो सुद्धा. म्हणजे तुम्ही एकदा केला, मुलांनी संपवला की पुन्हा कर म्हणून तुमच्या पाठी लागतील, इतका छान चटपटीत हा आपला स्नॅक तयार होतो. बघा सुरुवातीला सोडलेले आपण तेलामध्ये छान असे तळले गेलेत, रंगसुद्धा बदललेला आहे, तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. आता तळलेले आपण तेलाबाहेर केलेत आणि दुसरी बॅच इथं तेलामध्ये सोडले, ते सुद्धा आपल्या छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्ही पातळ कराल ना तेवढे हे छान कुरकुरीत सुद्धा होतात आणि तळायला वेळ सुद्धा लागत नाही. आता इथं ना संपूर्ण हे तळून घेतलेले आहेत. बघा 2 कप गव्हाच्या पिठापासून ना अगदी ताटलीभर इतकं हे तयार झालेलं आहे. आता तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता, पण तुम्हाला जर असं नसेल खायचं, आणखी थोडंसं चटपटीत हवं असेल तर पुढे सांगते तुम्हाला काय करायचं. पण हे बघा किती कुरकुरीत झालेत, म्हणजे अगदी छान खुसखुशीत असे लागतात. फक्त आपण हे गव्हाच्या पिठापासून केलेत तरीसुद्धा अगदी छान टेस्टी लागतात. ह्याच्यामध्ये आपण टॅमॅटोची प्युरी टाकल्यामुळे ना हे खायलासुद्धा तितके छान लागतात. आता तुम्ही आवाज ऐकला का, किती कुरकुरीत क्रिस्पी असा झालेला आहे. आणि हे तेलसुद्धा जास्त पियत नाही. बघा टिश्यू पेपरवरती काढले होते एक्स्ट्राचं तेल निघण्यासाठी, पण इथं तुम्हाला टिश्यू पेपरला जरासं तेल दिसत असेल.
आता तुम्हाला आणखीन जर ह्याला चव जास्त चटपटीत हवं असेल तर तुम्ही ह्याच्यावरती थोडीशी आमचूर पावडर भुरभुरू शकता. गरम असतानाच आपल्याला हे करायचं आहे, जेणेकरून हे छान असं ह्याला चिटकलं जाईल. वरून थोडंसं आपण लाल तिखट आणि थोडंसं मीठ भुरभुरून घेणार आहोत आणि छान असं आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला आवाजाने खावंसं वाटत असेल. बघा तुम्हाला इथं मोडल्यानंतर समजत असेल हे किती कुरकुरीत झाले. फक्त आपण हे गव्हाच्या पिठापासून केलेलं आहे. संध्याकाळी बघा चहाच्या वेळेस काहीतरी चटरपटर खायचं असतं, मग त्यावेळेस काय करायचं आपल्याला समजत. अशा वेळेस ना तुम्ही एकदा बनवून अगदी महिनाभर खाऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा सगळ्यांना स्नॅक आवडतो. इथं आपला गव्हाच्या पिठाचा आणि टॅमॅटोचा छान चटपटीत असा आपला पदार्थ तयार झाला. तुम्ही ह्याला काय म्हणाल नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. मी आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.